हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज तुम्ही बघतच असता की मी रेडी झाले आणि मला आज माझं कुठेतरी जाण्यासाठी दौरा आहे. तर हा कारण बऱ्याचशा दिवसाचं चाललं होतं. कधी चाललं होतं तुम्ही म्हणता बापरे इतक्या दिवसाचं वेट कसं केलं, कारण कधी कधी ना तितकं माणूस संसारात बिजी होतच असं म्हणलं तरी चालेल, नाही की नाही. तर जायचं कारण गेले होते कधी तुम्हाला सांगते, संक्रांतीच्या अगोदर भाऊजाईच्या भावाचं लग्न होतं तेव्हा गेलते. तर त्याच्यानंतर 15 दिवसांनी परत तिच्या नाही बहिणीच्या लग्नाला गेलते मी. 15 दिवसांनी परत भावाचं लग्न होतं. तर त्या लग्नालाही मी गेले नाही, कारण मला घरच्या कामामुळं नाही झालं जायला. म्हणलं 15 दिवसातच परत जायला नको म्हणलं, मला टाईम नाही आहे, तर मी नाही गेले. आणि त्याच्यानंतर मग जाईन जाईन म्हणलं असंच मध्ये, तर मध्ये जायला काही कारण नव्हतं. नंतर आजीचं वर्षश्राद्ध आलं, त्यावेळेस मी काही अशाच मानसिक अडचणी असल्यामुळं नाही गेले. त्यावेळेस बी वर्षश्राद्धाचं पण मग टाळलं गेलं, कारण अडचण असल्यावर कुठं जाणार ना, मग गेलेच नाही. तर त्याच्यानंतर जायचं ठरलं, म्हणलं आता जाऊ दे जाईन म्हणलं एखाद्या दिवशी. तर मध्ये चुलतीचं दुखलं तर त्यावेळेस घरी कांदे खुरपायला आले. आणि कांद्याचं काम तर तुम्हाला माहिती आहे कसं असतं, कांद्याच्या कामाला योग्य वेळेच कांद्याला सगळं जिथलं इथं असलं तरच पीक असतं. मग खुरपणीच्या वेळेस सावडी होत्या, मग माझं तर खुरपून झाले, पण जावांचे यांचे त्यांचे खुरपायचे, आम्ही चौघी पाच जण होतो. मग सगळ्यांचे खुरपता खुरपता जरा बराच टाईम गेला, बराच कालावधी गेला मधी. आणि चुलती बरी पण झाली, म्हणलं आता कशाला, तर म्हणलं आता जाऊ निवांतच, आता येवं ती बरी झाली तेव्हा बरी झाली, म्हणलं जाता येईल निवांत. तर नंतर आले पुढं कांदे काढणे, नंतर आले परत कांदे भुसारे भरणं, आणि नंतर भुसारे भरायच्या पिरियडमध्ये परत ती आजारी पडली. तर नंतर एवढी आजारी पडली ना तर तिला ॲडमिट केलं, आणि तरीसुद्धा मी गेले नाही, कारण वरून पावसाचं वादळ, खाली कांदे आणून इथं टाकलेत, त्या वावरातल्या उरुळ्या घरी आणून टाकलेल्या दारात भुसाऱ्यासमोर. आणि मग मी जाणं त्यावेळेस बी टाळलंच, म्हणलं आपण तिकडे गेलो ना तिकडं कांदे सगळा धिंगाणा होईल, त्याच्यामुळं म्हणलं आपलं नंतर जाता येईल. तर नंतर जाता येईल म्हणल्यावर कांदे भरले आणि लगेच <clears throat> घरातलंच लग्न होतं, तर ते लग्न हँडल करता करता 2-4 दिवस गेले. आणि त्याच्यानंतर आहे ना जीच पावसाने लावून धरली, लग्न झालं आणि जीच पावसाने लावून धरली ना, तर आज जवळजवळ 10-12 दिवस झाले तर पाऊस आपल्याला सुट्टीच द्यायना. तर मग आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. आणि नंतर ठरलं हे प्लास्टर करायचं. गावड्यांनी काय धिंगाणा लावला आहे, मिळण खाऊ राहिल्यात, ओढू राहिल्यात इकडे इकडे तिकडे. तर हे प्लास्टर करायचं ठरलं. तर प्लास्टरला तुम्ही बघा ही कच आणून टाकलेली इथं दारात, कच आणून टाकली, सिमेंट पण आणून ठेवले तिकडल्या घरात आणि हे पत्रे पण आणून इथं ठोकायचे होते. ते ब्लॉक तर तुम्ही बघितला. तर मग 2 दिवस पावसाने थोडी उघड दिली, त्या पिरियडमध्ये हे काम केलं आणि म्हणलं जाऊन द्या आता, एवढ्या दिवस गेले, थोड्या दिवसासाठी तरी काय, तर प्लास्टर झाल्यानंतरच जाऊ. तर प्लास्टरला आज 3 दिवस झाले सारखे गौंडी रोज उद्या येऊ म्हणते, गौंडी म्हशी यायला तयार आहेत, पण हा पाऊसच बाबा उघडच द्यायना. तर मग ते कॅन्सलच झालं. म्हणलं चला आता आहे ना यो बी उद्या उद्या चालले आणि तो बी उद्या उद्या चालले. मग सकाळी गावंड्यांना फोन केला, त्यांना सांगितलं, म्हणलं 2 दिवस आहे ना आता ह्याला उघडू द्याच म्हणलं चांगलं मगच, कारण प्लास्टर करून बी उपयोग झाला पाहिजे. पाऊस आला तर ते वगळं पण बाहेरच्या साईडचं, बाहेरच्या भिंतीचं, आतून नाही काही फरक व्हायचा, पण बाहेरचं मग एकदा आतलं जरी तोपर्यंत करून घेतलं तर मग ते चिडचिडीचा पसारा बाहेर घ्यायचा, ठेवायचा आहे घे, मग ते आत बाहेर घेण्यासाठी पण चिडचिडच असते सगळी. त्याच्यामुळे म्हणलं गौंड्यांना म्हणलं 2 दिवस तुम्ही थांबा जाता, यांना यालाच उघड द्यावून द्या एकदा, मग हे करू. मग त्यांचं कॅन्सल झालं ना आज, तर मग आज लगेच ठरवलं म्हणलं जाऊ द्या, रोज उद्या उद्या करण्यापेक्षा एकदाचं हाय पावसाचं वातावरण तोपर्यंत जाऊन आपलं मागं रिटर्न येणं होईन उद्या आणि मग आपण आपल्या कामाला मोकळे. तर असं आजच्या दिवसाची सुरुवात म्हणायचं इथूनच केली आता. तर बघा आला, थोड्या वेळेस उघड दिली लगेच आला, थोडा थोडा सारखा येतच राहतोय. काल तर दिवसभर चालू होता, काल त्याने डोळाच नाही उघडला, सारखं चालूच होता आणि आज थोडी थोडी उघड देऊ राहिलाय. तर चला मग आता आवरले आणि मालक गायांना मिळून चारत होते, त्यांना म्हणलं मला कारखान्यात नेऊन सोडा. तर ते गायांना मिळून चारीत होते, तर त्यांच्या मिळणी झाल्यातच आता चारून, पण ह्यो येऊ राहिला. आता ह्यो काय करतो काय नाही, किती वेळ थांबतोय काय नाही. पावसाने तर लय धिंगाणा लावला. तर येऊ म्हणलं जाऊन, तर तुम्हाला तिथला ब्लॉग बघायला भेटनच. तर तोपर्यंत बाय. ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वाटताना जाताना आपला प्रवास कसा होतो ते पण ब्लॉगमध्ये तुम्ही पुढं बघतच राहताल. तर चला मग भेटू पुढं, ब्लॉगला कंटिन्यू राहा.
तर बघा शेवगावच्या बस स्टँडवर गर्दी, बापरे. शेवगावच्या बस स्टँडवर तर कधीही जा तेवढीच गर्दी उभी राहते, कारण एसटीला आहे ना तिकीट कमी झाल्यापासून, अर्ध तिकीट झाल्यापासून आहे ना इतकी गर्दी असते एसटीला. तर जायचं आता गर्दीमुळं कंटाळा येतो कुठं जायचं म्हणलं तर. तर मी 2 बस बघितल्या, तिथं काही बस मला जिकडं जायचं तिकडं नव्हत्या, मग मी थोड्या वेळ उभा राहिले, पण गर्दी बापरे. नंतर एक बस आली, तिच्यात मी पटकन चढले आणि एवढी गर्दी पाहून मी पाठीमागे गेलेच नाही. म्हणलं आपल्याला अलीकडे उतरायचं, तर मी दरवाजाच्या तोंडालाच तिथं मशीनवरच बसले, त्या ड्रायव्हर साईडलाच तिथंच बसले. आणि गर्दी बघितली तुम्ही, एकमेकाला लोटून पुढं पण एसटीला आतमध्ये पण खूप फुल झाली बघा, भरपूर गेलेले इथं. आणि तरी पण चढतेतच, बळच काही जणांना लोटून दिलं त्या कंडक्टरनी आणि दरवाजा लावून घेतला. म्हणजे जागाच नाही कुठं, काही एकमेकाच्या अंगावर बसायचं का.
तर चाललो वाटाने बाजार होता तिथंच शेवगाव, पण ते काही घेता नाही आलं मला शूट. तर थोडंसं शेवगावच्या बाहेर निघलो तर बघा कोकणपट्टी. म्हणून आपलं नशीब, आपण गाडीतून उतरलो त्यावेळेस पाऊस नव्हता आणि इथं गाडीत बसल्यावर पाऊस. तर खरंच म्हणतात ना, नशिबाशिवाय हे नसतं. कुठं तरी जायचं काही करायचं म्हणलं तर माणसाचं नशीब थोडंसं हेच लागतं. तसंच झालं माझं आज, कारण मी गाडीत बसमध्ये बसल्याच्या नंतर पाऊस चालू झाला आणि घरी पण आहे ना, मी घरी होते त्यावेळेस पाऊस होता. मला स्टँडवर येऊस तर पाऊस बंद झाला होता. तर चला, इथं माझा उतरायचा टायमिंग आला आणि इथं बघा, इथं नेमकं मला पावसाने वाचवलं मात्र, कारण मी खाली उतरल्यावर पाऊस नव्हता इथं आणि मी खाली उतरले जसं काय माझ्यासोबतच पाऊस आलाय फक्त असं झालं. तर खाली उतरल्या उतरल्या एवढा पाऊस चालू झाला ना, बापरे. तर मी आता तिथं दुकान होतं आंब्याचं, फळांचं त्याचं, तर मी त्या फळाच्या दुकानात जाऊन थांबले आणि मग मला शुभम न्यायला आला.
बापरे, आगमन झालं आणि बघा पाऊस.
तर गाडीवर घरी आलो तर उगाच थोडीशी भिजले, आता काही भिजले नाही मी. आता काय पाऊस चालू आहे. तर घरी येऊन टेकले, उभा राहिले, लगेच ब्लॉग घेतला, थोडासा शूट केलं. तर संध्याकाळी मोठे भाऊजाईंनी तिकडं बोलवलं होतं, तर तिच्यापाशी गप्पा मारीत बसलो आणि मीच अगोदर गेले होते आधी चहा प्यायला.
हा, मग चालू आहे. फ्रीजचा कलर छान घेतला ग.
तिने मला हाका मारली तर गेलते मी, ती कामावून आले तर तिने फ्रीज घेतले, ते फ्रीज बघत होते.
पण आपल्या काचा नाहीत ना, फायबर आहे ना. आपलं काचाच आहे का फायबर?
तर फ्रीजचं बघा आतून फायबरचंच आहे, काचा नाही आता, जशी की माझ्या याला काचा येतात.
फायबरच आहे ना. छान आहे फ्रीज.
आणि पण छान आहे, कलर पण छान घेतला आहे तिने आणि भारी वाटलं आहे फ्रीज. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय बघा.
आता फ्रीज दिसू राहिले.
तर मी असं बघितलं होता बरं का कलर तिथं, पण मला नाही आवडला, कारण ते कॉमन झाले सगळ्यांच्याच घरात, म्हणून मी काहीतरी वेगळं म्हणून वेगळा कलर घेतला.
झालं बाई दमादमाने ज्योती, जेवढं एवढं घर झालं, फ्रीज झालं, सगळं झालं.
तर आता तिचं घरदार पण व्यवस्थित झालंय. मागच्या वर्षी भरपूर हाल होते, तिने लय पावसात हाल काढले, आता चांगलं झालंय.
मग
2-3 रूम काढल्यात सगळीकडे व्यवस्थित.
कपाट उघडच असतात काय?
पाठीमागं लाईट गेलेली होती, अंधारच होता. आणि ती करते चहा, तर चहा बी घेतला मी तिथं.
लय तारांबळ काढली माझ्या भावाने.
म्हणलं चला आता जावं तिकडं बहिणीकडं.
बघा आता किती भारी घर बांधलंय.
पण पोरं इतके बारकले तिचे दोन पोरगण पोरगी, आता इथंच थांबा, आता इथंच थांबा, ते मला कुठं जाऊनच द्यायना, पण मी बळच तिकडं गेले.
हे पुढं हॉल, इकडे एक रूम, हे किचन.
तर हे बघा इथं चहा करते, किचन ओटा बिचन ओटा सगळं व्यवस्थित करून घेतलं, आता भारी झालं.
काही कोकणपट्टी चालू, पाऊस झालं चालू.
तर आले मग आज इकडं, तर आज त्याची झाली होती स्वयंपाकाची तयारी, पण आज त्याचा संपला होता गॅस.
टिप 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 चालून केले का ते?
मग आज त्याने पीठ मळून तिथंच भाऊजाईची इथं चपात्या करायला न्यायचा प्लेन होता तिचा. तर मग भाऊजाई म्हणली होती इकडून करून न्या. मग तिच्या ते डोक्यात चाललं होतं, कारण गॅस बुकिंग केला पण तिथं शिल्लक टाकी नव्हती म्हणून भेटली नाही तिला. तर मग ती उद्या भेटणार होती सकाळी.
Bye bye.
तिथं चाललं इथं शेगडीवर लाईटची शेगडी होती, त्याच्यावर तिथं मी करत होती, भाजी करणार होती. तर आलो इकडं परत पीठ आणि ते घेऊन मोठ्या भाऊजाची इथं.
स्वयंपाक चालू आहे इथं, पण अंधारात काही दिसणार, लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू करता येईना.
तर तिथं बघा ते अंधारात काही दिसेना, काही असं शूटच करता येईना.
तर आता मी आले बाहेर. आज इथं चालले चपात्या लाटायचं काम.
मग मी बाहेर येऊन ब्लॉग कंटिन्यू करत होते.
ज्योती भाजू राहिली, मी आले बाहेर. तर बाहेर बघा कसं कोकण झालेलं आहे इथं सध्या.
बाहेर बघा सगळीकडे पाणी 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 कोकण. आणि गावात राहायचं म्हणलं बघितलं ना किती चिडचिड असते.
बघितलं का कसं कोकण झालेलं आहे.
समोर घरं, इकून घरं, सगळी गल्लीत राहायचं म्हणलं ना, मला आता गल्लीत राहायला बिलकुल आवडत नाही. अगोदर इथं रानात आल्यावर करमत नव्हतं, रानात वेगळं वाटायचं, एकटं एकटं वाटायचं. पण आता गल्लीत नाही मला त्यांची तर राहूशी नाही वाटत, कारण त्यांची इथं खूप अशी चवचव असते शेजारी पाजारी गल्लीत सगळीकडे ओरडाओरड. त्याच्यामुळे ती मला आता सहन नाही होत.
पण काही म्हणा, माहेरात आले सुख दुसरीकडे कुठंच नाही.
ते आता एकटी राहायची सवय झाली, त्याच्यामुळं आता ते इकडे सहन नाही होत.
हा
तर एक जण लाटून देते, एक जण भाजी ती.
प्रिय राहतं माणूस, आहे का नाही? तुम्ही पण सांगा कमेंट करून, खरं आहे का?
आणि बघा स्वयंपाक चालला.
ती भाऊजाई भाजी ती इथं बहीण खाली लाटी ती दिसली का? हा दिसली दिसली. अंधार तर अंधार आहे, लाईटच नाही आहे ना, काय करावं? लाईट आल्यावर कंटिन्यू करू आता.
ती भाकरीच करीत होती अगोदरच आणि लगेच असते पीठ घेऊन आली.
<laughs>
मग तिथं असतेच्या पण चपात्या केल्या.
तिने जर स्पीड धरला ना, ती म्हणला चपाती करायला ऐकणार नाही.
थांबा ना 2 मिनिटं.
तुम्हाला अशी एक पुरद्याची तीन पुरदे चपाती देऊ म्हणा.
किती फूट त्याची?
तीन पुरदे, चार पुरद्याची.
<laughs> वर माया म्हणून.
काय येते काय काढते का दिसायचं नाही ते.
मला ना खाली बसतच नाही, कंटाळा आला होता.
चहा प्यायला चहा पितो आम्ही पोरा भाऊजाची इथं दूध नाही आहे, तिला काय पाळायला आवडत नाही.
कामाला जाते बिचारी, गाया पाळीन का कामाला जाईन, नाही का नाही हो? तुम्हीच सांगा आता.
आता सगळे आलेला आहे परत.
<laughs> मला ब्लॉग कंटिन्यू करायचा ते तर काय इकडं.
हा, त्याला जाऊन दे, मग करू आता बोलू मग आता लाईट नाही जाणार. आता चपाती.
वरती चपात्या भाजायचं काम चाललंय तिचं, खालून ती लाटू लाटू येते.
काय म्हणू तसं? अय, छोट्या काय म्हणला?
आता सांग, आता सांग, सांग ना ते कुणी ना.
हॅलो हॅलो, ह्या आलेल्या आहे आमच्या घरी माहेरी. आता आपण माहेरी आले आहे, त्यांना मटण खायची तल्लफ आहे, ते खात मटण त्या मला लय आवडत्या. त्यांच्याकडे फोन आहे, त्यांचे युट्यूबर आहे व्हिडिओ बघा. शेअर करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
आणि आपलं इकडे ना, इकडे ना, आपलं काय नातं आहे सांग ना. मी कोण आहे तुझी, तू कोण आहे माझी?
हे माझ्या आत्या आहे, मी यांची भाषी आहे.
असं का?
पण मला नवरा करायला यांच्याकडे पोर पण आहे.
बोल की भाऊली, बोल की भाऊली.
या माझं रे ऐकून घ्या.
छोट्या मिरच्या घे.
तिथं
आता बस.
अरे फोन कर रे, शेगडी चालू करा म्हणा शेगडी.
रामकृष्ण.
छोट्या मिरच्या घे, धने घे.
ही माझी मम्मी आहे. ड्रेस घातली दिवसातून याचा त्याच्यामध्ये आम्हाला आणि ती लई ती या माझ्या आत्या आहे, मी यांची भाषी आहे.
आव आणि ही कोण आहे ही?
त्या मला तर सगळ्यात पेक्षा आवडत्या. त्या लय आवडते मला.
याच आवडते का तू फक्त?
मला सगळ्या आत्या आवडत्या असं असं माझं म्हणणं आहे. मला एकच आवडत, सगळ्या आवडत्या, खूप खूप
असं.
आणि म्हणे मी सगळ्यांच्या
आवडत्या.
अरे काय बडबड करली छोट्या?
दमाने बोलायचं.
हा?
तिला ते मसाले काढ.
जा काय.
आई, सोडते ना.
मग मसाला काढता काढायचं नाही दिवस
अरे लहान आहे ती अजून, मसाला काढायचं उगी झालं कारवाई भाकरी करून ठेवली की जातील कामाचे.
काढायचं नाही. ह्या आमच्या 5 वाजता आलेल्या आहे आमच्या घरी.
बस.
पावसा पाण्याचं काय लागतो तिथे तिला काय लागत नाही.
तुपल्या बार माणसं तर करायचं. कोणाला सांगते मसाला काढा.
काय लागतो?
काय काय असं तो तिकडे लागली.
काय लागतो? तुझ्या नका लागू पुढे हो.
ती चपात्या लाटी, ती एक जण भाजी ती मी बसली. बघा माहेरी आल्यावर कशी आयुष्य असते तुमची असते का?
पैसा
मग त्यांच्या सगळ्यांच्या घरी मटण म्हणून मला सांग, माझ्या घरी नाही.
आणि आज आहे ना रविवार आहे, नेमकं तिन्ही घरी मटण आणि मी माळकरी. मग बघा
मी काय खायचा
मी काय खायचं?
थांबा बाई, असं वरची चपातीला भाजू द्या आणि तिथं टाकून तुम्ही.
वरण भात करावं का म्हणा.
बघा भासा म्हणतो वरण भात करू आता तुम्हाला.
इकडे इकडे इकडे. आम्ही आता आज पार्टी देणार आहे.
बाई? ए बाई, एवढा पीठ जा तिकडे बाबा, तुमच्या याच्यातच जाता का?
ही माझी भाषी मला आज हॉटेलला नेणार. ती म्हणते आट्या हॉटेलला चला आपण हॉटेल.
आमचं गाव हॉस्पिटल गावात तिकडे.
अगं बाई,
पार्टी देणार आम्ही त्यांना आज. बोलू म्हणा.
असं हर गोष्टीत मारे जायला
काय
नमस्कार. हॅलो, हे बघा ही आमची
ह्यो कोण आमचा?
आपल्याला नाही आवडत शॉप. ह्यो आमचा काळा दादी आहे.
हे काळा दिसत म्हणून त्याला शॉक आवडत नाही. ते गोरा असतं त्याला आवडला असतं. त्याचे फक्त दातच धवळे दिसत ना, त्याच्यामुळं
म्हणून ते म्हणतात.
हे असं त्याला वाटलं मुलीला बुदुलं गेले गोरी.
म्हणजे माझं उजाडच पडलं मध्ये. आफ्रिकेमधले नवरे तिचे.
कोणाचे कोणाचे?
हा? आफ्रिकेमधले. काय जरा तू पण भारी आहे, तुला काहीच भेटणार का?
आहे व्हिडिओ सांगू राहिले अमेरिकामधले नवरे. आई बाई, आता ती व्हिडिओ
आधीच बायको म्हणलं ते बहिणीची कमी काय माहिती
अरे गप्प बसा.
नाही का? या पोरांचा एक व्हिडिओ तयार होतो. काळी बायको गोरी बायको.
आता होईना बाजूला
ठुमका हा ठुमका ए आपाचा विषयाला हाडे असं आपाकडे केळ्याचं काडे.
करणार नाच.
आपाच्या घरात नाही पण आपाचा बाहेर लय लाडे. आपा इथं मोठे गोरी मार्केट मार्केट
मोठे गुरी मोठे गुरी.
नीट बोल.
नमस्कार, मी डान्स केला. माझ्यासाठी लाईक करो, सबस्क्राईब करो आणि व्हिडिओ लाईक लई कोटीच्या पुढे लाईक आलं पाहिजे. आम्ही असं करतो. आता आमचा व्हिडिओ अजून बाकी आहे.
वेळ बंद करतो. <laughs>
म्हणून आमच्या
चला मग बाय. बघितला पोरांचा धिंगाणा, भाषी लहान लहान, त्याच्यामुळं मग इकडं आलं का खूप मस्ती राहते, साऱ्या घरात धिंगाणा राहतो. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.